बिबट्याच्या हल्ल्यात महिला जखमी. सिंदेवाही तालुक्यातील सिंदेवाही उपवन परिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या आंबोली येथील टेकरी रोड परिसरातील हॉस्टेलच्या मागील बाजूस आंबोली गट क्रमांक 132 स्वतःच्या शेतात काम करीत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला करून महिलेला जखमी केले. जखमी महिलेचे नाव अर्चना लोखंडे, वय 46 वर्ष, राहणार सिंदेवाही आहे. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर, क्षेत्र सहाय्यक नितीन गडपायले, वनरक्षक फुलझेले आदींनी जखमी महिलेचा पंचनामा करून महिलेला ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे उपचाराकरिता आणले असून प्राथमिक उपचार करून महिलेला चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात रवाना केले आहे.